Bhandara त गोसेखुर्द डाव्या कालव्याचा कालवा फुटल्याने शेतशिवारात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. अधिकारी कर्मचारी यांच्या अफलातून कारभारामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतोय. तसंच लाखांदूर तालुक्यात नियमित मागील 4 ते 5 वर्षांपासून पावसाळ्यामध्ये याच कालव्याचा अपूर्ण आणि निकृष्ट बांधकामामुळे शेतशिवारासह गावात पूर परिस्थिती निर्माण होऊन शेतकऱ्यांच्या शेतमालाचे नुकसान होते. वारंवार तक्रारी करून देखील शासन दरबारी शेतकऱ्यांची दखल न घेतल्याने शेतकरी मात्र हवालदिल झाला. गोसे धरणाचा डावा कालवा फुटून शेतात तळे साचलेले आहे. वारंवार या संदर्भात तक्रारी करून सुद्धा प्रशासनाचं मात्र याकडे दुर्लक्ष आहे. अधिकारी कर्मचाऱ्यांचा हा प्रताप समोर होतोय. वारंवार तक्रारी या संदर्भात करण्यात आली, मात्र त्याचे कुठलेही परिणाम त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना पाहायला मिळाले नाहीत. गोसे धरणाचा डावा कालवा फुटून शेतात पाणी साचलं.
मायनर जिकडे तिकडे पाणी काय बांधायत जात नाही आणि जो शेवटपर्यंत टोकायला पाहिजे होता हा रस्ता तर तो सुद्धा जिकडे तिकडे पाणी जायला पाहिजे तिकडे जातच नाही आणि कास्तकाराले जिकडे तिकडे पोतल्या मांडा लागतात. या पाण्याचं काहीच महत्त्व नसे. हा चालला बेवारस, बांध्यात कोणाच्यात जात नाही.
या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी अक्षय खोब्रागडे आपल्यासोबत जोडलेत. अक्षय, खरं तर आपण पाहतोय शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतंय. गोसे धरणाचा डावा कालवा फुटून शेतात पाणी साचलंय. तक्रार सुद्धा अनेक वेळा करण्यात आल्याचं कळतंय, मात्र त्याचा कुठल्या प्रकारचा फायदा आहे शेतकऱ्यांना झाला नाही. काय सविस्तर माहिती आहे?
नक्कीच Bhandara जिल्ह्यातील शेतकरी सुजलाम सुफलाम व्हावा या उद्देशाकरिता हा गोसेखुर्द प्रकल्प बनवण्यात आला आहे. मात्र जवळपास 35 वर्ष पूर्ण होत आहेत तरी सुद्धा शेतकऱ्यांना साप की वरदान हे कळेनासे झाले आहे. गोसेखुर्द डावा कालव्याला पाणी सोडण्यात आले, मात्र शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना देण्यात आली नाही. तर दुसरीकडे कालव्याचे निकृष्ट बांधकाम जागोजागी केले असल्याने कालवा फुटत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतात पाणी जाऊन मोठे नुकसान होत आहे.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद अक्षय या संपूर्ण माहितीसाठी.